मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला एक अशा वेबसाईटची मी केस स्टडी सांगणार आहे जी एक टूल वेबसाईट आहे आणि एका वर्षामध्ये तिच्यावर कमीत कमी चाळीस हजार ट्रॅफिक चालू आहे आणि ज्याने पण ती वेबसाईट बनवली आहे तो खूप चांगले पैसे पण कमवतो. तर ती वेबसाईट कशी बनवायची, त्या वेबसाईटचं नाव काय, सगळा मी त्याचा पोस्टमॉर्टम करून मी तुम्हाला सांगणार आहे की अशा टूल वेबसाईट कशा बनवायच्या, त्यासाठी कोणता कोड कुठे टाकायचा, त्याची पूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये तुम्हाला मिळेल. तर व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे राहुल आणि तुम्ही पाहताय Rahul Blogger YouTube channel. चला सुरू करूया. तर मित्रांनो, त्या वेबसाईटचं नाव आहे व्हॉट्स क्रॉप डॉट ॲप. ही वेबसाईट आहे. सब सगळ्यात प्रथम तिची आपण ट्रॅफिक चेक करूया. त्यासाठी H R F traffic checker आहे, फ्रीमध्ये टूल आहे. याच्यावर आपण जाऊन त्याला पेस्ट करा वेबसाईटचं नाव. या वेबसाईटमार्फत तुम्हाला कळेल की याच्यावर किती ट्रॅफिक येते. बघा, फोर्टी सिक्स थाउजंड म्हणजे शेहेचाळीस हजार ट्रॅफिक आहे आणि सर्व ट्रॅफिक इंडियामधून आहे आहे बघू शकतात. आणि गुगलमध्ये पोझिशन बघू शकतात की प्रोफाईल व्हॉट्सअप डी पी या कीवर्डवर पाच रँक येते. व्हॉट्सअप डी पी कन्व्हर्टर याच्यावर फर्स्ट रँकवर रँक करतं गुगलमध्ये ही वेबसाईट. तर बघूया, व्हॉट्सअप डी पी कन्व्हर्टर याला कॉपी करतो आणि मी गुगलमध्ये सर्च करतो, बघूया वेबसाईटचं नाव येतं की नाही. बघा, व्हॉट्सअप डी पी कन्व्हर्टर आणि पहिल्या वेबसाईटचं नाव इथे शो होत आहे. याचा अर्थ असा आहे की ही एक जेन्युइन वेबसाईट आहे आणि ही गुगलमध्ये रँक होते. तर आता तुम्हाला मी ही पण जी वेबसाईट आहे तिचा मी डोमेन चेक करतो की किती वर्षापूर्वीचा डोमेन आहे, किती जुनी वेबसाईट आहे. इथे बघा, डोमेन एज चेकरमध्ये गेलो, डोमेन नेम जे टाकले WhatsApp crop dot app dot app आणि ते बघा एक इयर चार मंथ फोर्टी एट डेज म्हणजे एक वर्षा आधीची वेबसाईट आहे आणि तिच्यावर खूप सारी ट्रॅफिक आहे. ही वेबसाईट कशी आहे तुम्ही बघू शकता. इकडे व्हॉट्सअप डी पी क्रॉप बघा, इथं काहीच नाही. चूज अन इमेज याच्यावर क्लिक केल्यानंतर आपली गॅलरी ओपन होणार. गॅलरीमधून फोटो सिलेक्ट करायचा. फोटो सिलेक्ट केल्यानंतर त्याला इकडे crop with blur, crop with colour, crop with resizing हे करून डाउनलोड कर करू शकतो. बस एवढीच वेबसाईट आहे. बघा, वन पेजची वेबसाईट आहे. इथे बघा, हे फक्त home, about us, contact us, privacy page इने ह्या लोकांनी इथे ॲड केलेले आहेत आणि थोडी माहिती इथे लिहिलेली आहे. बाकी याच्यामध्ये काय नाही. तुम्हाला इकडे बघू शकतात की बघा एक दोन तीन चार, फक्त चार ते पाच पेज बनवलेले बनवलेले आहेत इथे, बाकी काहीच नाही. तर सेम अशी वेबसाईट कशी बनवायची तुम्हाला मी फक्त एक आयडिया सांगणार आहे, असे कोड सांगणार आहे की कशा प्रकारे हे कोड तुम्हाला मिळणार, कुठे मिळणार. तुम्ही असं नाही बोलणार की तुम्ही अशीच वेबसाईट बनवा, पण तुम्ही जी मी आयडिया सांगणार, जी टेक्निक सांगणार त्याचा वापर करून याच्यापेक्षा पण भारी जे तुम्हाला वाटेल, जे तुम्हाला आयडिया डोक्यामध्ये असेल तसा कोणती पण कोणती पण आयडिया तुमच्या डोक्यामध्ये असेल तशी वेबसाईट तुम्ही बनवू शकतात. फक्त मी जे तुम्हाला टिप्स सांगणार आहे त्याला फॉलो करा.
सगळ्यात प्रथम बघा, आपले मराठी चॅनल आहेत तर तुम्हाला आम्हाला मराठी इंग्लिश येत नाही माहिती आहे, तर आपण काय करायचं, DeepSeek chat G P टीसारखं आहे पण याच्यामधून कोड तुम्हाला खूप चांगले भेटतात. इथे बघा मी काय कमांड प्रॉम्प्ट टाकला आहे, I want to make tool website in which we can select photos from gallery and the crop, resize and enhance that photo and all and and all the functions like crop with blur, crop with color, crop by resizing. अशा प्रकारचा प्रॉम्प्ट मी इथे दिलेला आहे आणि त्यांना सांगितलं आहे की मला H T M L, C S S आणि जावास्क्रिप्ट कोड सेपरेट करून द्या आणि एक फुली ऑप्टिमाइज टूल वेबसाईट बनवून द्या. मग त्यांनी बघा एच टी एम एलचा मला कोड दिलेला आहे, सी एस एसचा कोड दिलेला आहे आणि जावास्क्रिप्टचा कोड दिलेला आहे. हा कोड कॉपी करायचा, आपल्या वेबसाईटमध्ये टाकायचा, शॉर्ट कोडमध्ये टाकायचा आणि आपली वेबसाईट रन होणार लगेच. बस एवढंच आहे. पण तुम्ही बोलाल की राहुल सर तुम्हाला आम्हाला इंग्लिश येत नाही तर आपण हा प्रॉम्प्ट कसा टाकणार, तर घाबरू नका मित्रांनो. बघा मी काय करतो, बघा हे स्पीच नोट्स डॉट को हे वेबसाईट आहे. इथे जे पण तुम्हाला जी वेबसाईट पाहिजे, जे पण आपल्याला इंग्लिशमध्ये लिहायचं आहे ते मराठीमध्ये इथे बोला तुम्ही. हे बघा मी ते लिहिले मराठीमध्ये बोललो आहे, ते बघा याच्यावर क्लिक करा या आयकॉनवर रेकॉर्डच्या, इथे रेकॉर्ड करा. मी इथे लिहिलं आहे की मला एक टूल वेबसाईट बनवायची आहे ज्यामध्ये आपण गॅलरीमधून फोटो सिलेक्ट करू शकतो, त्यानंतर त्या फोटोला क्रॉप, रिसाईज, एनहान्स करू शकतो. हे बघा फक्त ही मराठी कमांड लिहिलेली आहे, तुम्हाला इंग्लिशची गरज नाही. फक्त याला कॉपी करायचे, कॉपी करून मराठी टू इंग्लिश ट्रान्सलेट करा. हे बघा गुगल ट्रान्सलेटच्या मदतीने करू शकतात की बघा मी ते टाकलेलं आहे. मग गुगलने मला ऑटोमॅटिकली माझं जे पण मराठी संभाषण होतं ते इंग्लिशमध्ये मला कन्वर्ट करून दिलेलं आहे. मग याला कॉपी करायचं आणि ते डीपसीकमध्ये जो ए I application आहे फ्रीवाला याच्यामध्ये ते पेस्ट करा. त्यानंतर डीपसीकने मला H T M L, C S S, JavaScript code दिलेले आहे. यांना काय करायचं, एच टी एम एलला इथे कॉपी करायचं, त्यानंतर तुमची जी वेबसाईट आहे ॲडमिन पॅनल त्याच्यामध्ये जाऊन पेस्ट करायचं. जी पण वर्ड वर्डप्रेस वेबसाईट असेल तुमच्याकडे त्याच्यामध्ये जाऊन डब्ल्यू पी कोडर, मी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगतो की डब्ल्यू क्यू डब्ल्यू पी कोडरचा वापर करा. याचा वापर करून तुम्ही H T M L, C S S आणि जावास्क्रिप्ट कोड टाकू शकतात. डब्ल्यू पी कोडर तुम्हाला प्लगिनमध्ये जाऊन ॲड न्यू प्लगिन करून तिथे सर्च करा, डब्ल्यू पी कोडर येईल, त्याला तुम्ही डाउनलोड करून त्याला ॲक्टिवेट करा. बस एवढंच करायचं आहे, बाकी काय नाही करायचं आहे. त्यानंतर डब्ल्यू कोडरमध्ये जायचं आहे, ऑल कोडमध्ये जावा इथे, त्यानंतर इथे एडिट करून इथे तुम्ही सगळे कोड आहेत ते इथे टाका. इथे बघा एच टी एम एलवर क्लिक करा, नंतर एच टी एम एलचा कोड इथे टाकायचा, नंतर सी एस एसमधून जाऊन जो सी एस एसचा कोड इकडे असेल ना, हे सगळं मी already C S S code टाकलेला आहे. इथे तुम्हाला फर्स्ट टाईम ब्लँक असेल, सर्व ब्लँक असेल, तुम्हाला फक्त डीपसीकमध्ये जायचं आहे, सी एस एस कोड इथे कॉपी करायचा आहे, इथे येऊन तुम्हाला सी एस एसमध्ये इथे हे बघा कॅन्सल केलं, फक्त इथे कंट्रोल पेस्ट करायचं आहे, बस झालं. हे जाय हे असं करा. नंतर जावास्क्रिप्टचा कोड डीपसीकमध्ये जायचा आहे, जावास्क्रिप्टचा कोड इथे कॉपी करायचा आहे, इथून कॉपी करा, डब्ल्यू पी कोडरमध्ये वेबसाईटमध्ये जाऊन इथे पेस्ट करा. नंतर इथे सेव्ह चेंजेसवर क्लिक करा. सेव्ह चेंजेसवर केल्यानंतर इथे तुम्हाला एक कोड भेटेल, शॉर्ट कोड भेटेल.
हा शॉर्टकोड आहे डब्ल्यू पी कोडचा, त्याला कॉपी करायचा आहे. हे झाला कॉपी. आणि ते तुमचं काय पण पेज असेल, पोस्ट असेल, काय पण असेल, तर मी पोस्टमध्ये जातो. एक पोस्ट, नवीन पोस्ट बनवायची आहे. मी ऑलरेडी पोस्ट बनवलेली आहे, इमेज कन्वर्टर काय पण टाकलं आहे असं. त्याच्यामध्ये जाऊन हा शॉर्ट शॉर्ट कोड तिथे कॉपी करायचा फक्त. त्यानंतर इथे बघा प्लस आयकॉनवर क्लिक करायचं आहे आणि इथे शॉर्ट कोड सर्च करायचा आहे. त्यानंतर इथे पेस्ट करायचा आपला शॉर्ट कोड आणि इथे सेव्ह करायचं आहे. सेव्ह करतो आणि वेबसाईटला रन करतो, बघतो रन होते की नाही. व्ह्यू पोस्ट करतो. तर मित्रांनो इथे बघा खूप चांगल्या प्रकारे इथे तुम्हाला वेबसाईट डिझाईन होऊन मिळालेली आहे फ्रीमध्ये. इथे बघा चूज फाईलचा ऑप्शन आलेला आहे. इथे कोणता पण एक फोटो घ्या, त्याला ओपन करा आणि हे बघा याच्यामध्ये क्रॉप करू शकतो आपण. तो फंक्शन नाही आहे, इथे कमी सून दाखवला आहे. चला रिसाईज करूया. रिसाईज मी चला मी एटी एट लिहितो, हाईट हाईट एटी एट टाकतो आणि ओके करतो. बघा हाईट झाली, डाउनलोड करू शकतात. इथे एनहान्स करतो, बघू एनहान्स होतं की नाही. अशा प्रकारे मित्रांनो हे सगळ्या फंक्शनचा वापर करून तुम्ही काम करू शकतात. जर हे फंक्शन काम नसेल करत तर डीपसीकमध्ये परत कमांड द्या की ह्या रिसाईज बटनवर क्लिक केल्यानंतर रिसाईज होत का नाही, क्रॉप बटनवर क्लिक केल्यानंतर क्रॉप का होत नाही, त्यासाठी मला परत एकदा कोड लिहून द्या. तर ते DeepSeek तुम्हाला कोड देत जाईल, त्याला कॉपी करायचं आणि त्या डब्ल्यू पी कोडरमध्ये टाकायचं. बस एवढंच काम करायचं आहे, बाकी काही नाही करायचं आहे. तुम्हाला स्वतः कोडिंगची गरज नाही. फक्त मराठीमध्ये जे येईल मनामध्ये ते स्पीच कोड डॉट कॉम ती वेबसाईट आहे, तिच्यामध्ये टाका, तिला इंग्लिशमध्ये कन्वर्ट करा, मग ते डीपसीकमध्ये टाकायचं आणि एक चांगला प्रॉम्प्ट बनवायचा. बस एवढंच करायचं आहे मित्रांनो. मी फक्त तुम्हाला बघा, तुम्हाला नाही सांगणार की अशी वेबसाईट बनवा. तुमच्या मनामध्ये जर तुमचं डोकं असेल, थोडं पण तुम्हाला नॉलेज असेल, बाहेरच्या देशामध्ये काय चालू आहे, आपल्या देशामध्ये काय चालू आहे, कोणत्या वेबसाईटला जास्त मागणी आहे, कोणती टोल वेबसाईट जास्त चालणार आहे मार्केटमध्ये, किंवा लो कॉम्पिटिशन कीवर्ड्स असतात, असे टूल तुम्ही बनवा. ते सर्च करावं लागेल, त्यासाठी कीवर्ड्स रिसर्च करावं लागेल, तर तो वेगळा पार्ट आहे. पण मी तुम्हाला सांगितलं आहे की तुमच्यामध्ये मनामध्ये कोणता पण एक कोड असेल तो तो डीपसीकच्या मदतीने तुम्ही ती वेबसाईट फ्रीमध्ये त्याचे कोड मिळवू शकतात आणि एक चांगली वेबसाईट डिझाईन करू शकतात. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास चॅनल सबस्क्राईब नक्की करा. शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप आभारी. जय हिंद, वंदे मातरम.